हॅलो, तुमचं खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझं पहाटे 4 ते 9 वाजेपर्यंतचं रुटीन. खुशू आणि खुशूचे बाबा किती गाढ झोप येतात बघा. उठल्यावर सगळ्यात अगोदर मी जात असते किचनमध्ये, कारण किचनमध्ये येऊन ना पिण्यासाठी मला गरम पाणी करायचं असतं. गरम म्हणजे जास्त गरम नाही, कोमट पाणी जे असतं ना ते. तर उठल्यावर ना मी एक तांब्या कोमट पाणी पित असते. त्याच्यासाठी इथे तांब्याचं माप घेऊन पाणी कोमट करायला ठेवलेलं आहे. आता रात्री झोपताना ना खालून गॅस बंद केलेला असतो, त्याच्यामुळे आता इथे गॅस चालू केला आणि कोमट पाणी करायला ठेवलं. आता अशा पद्धतीने हात मी चोळत असते, त्याने ना आपली एनर्जी आहे ना ते वाढते आणि मलाही छान वाटतं त्याच्यासाठी. मग कोमट पाणी झालेलं आहे, तांब्यामध्ये मी काढून घेतलं. आणि खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या अगोदर मला की पाणी ना खाली बसून प्यायचं, तेव्हापासून ना मी पाणी खाली बसूनच पिते. मग पाणी पिल्यानंतर ना लगेच मी किचनमधून बाहेर येते आणि बाहेर येताना लाईट बंद करत असते, कारण आपल्याला ना लाईट बिल जास्त यायला नको म्हणून. मग त्याच्यानंतर ना चेहरा धुवायला घेते आणि हा जो मी फेस वॉश वापरते ना खरंच खूप छान आहे, एकदम ग्लो येतो आपल्या चेहऱ्यावरती आणि स्किन पण ना खूप छान राहते. याच्यासाठी तुम्हाला जर हवा असेल तर याची मी लिंक दिलेली आहे बघा, तुम्ही तिथून परचेस करू शकता. तर इथे ना थंड पाण्याने छान मी इथे चेहरा धुवून घेते, कारण चेहरा धुतल्यानंतर ना मला आळसही येत नाही आणि थकवाही वाटत नाही आणि झोपही येत नाही याच्यासाठी. आता चेहरा छान धुतल्यानंतर ना पुसून घेते मी टॉवेलनी आणि नंतर ना मी 1 तास मेडिटेशन करते. आता मेडिटेशन करायला अगोदर ना मला खूप जास्त अवघड जायचं, मग इथे ना मी मंत्र लावत असते आणि मेडिटेशन करते, खरंच खूप छान वाटतं. आता इथे 1 तास झालेले आहेत बघा आणि त्याच्यानंतर ना मला इतकं फ्रेश वाटतं ना, असं वाटतं की किती छान माझा दिवसच इथून इतका सुंदर सुरू होतो ना की बस. आणि तुम्हाला बाहेर दाखवते की बाहेर आणखीन अंधार आहे. आता वाजलेत ना 5:30 वाजायचे आहेत, त्याच्यामुळे अंधारच असणार आहे. तर इथे अंधार जरी असला ना तर हे सुटलेलं वारं ते खूप छान वाटतं. मग इथे मी नंतर ना मेडिटेशन झाल्यानंतर ना लगेच ब्रश वगैरे करत असते. ब्रश केल्यानंतर ना बाकीच्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायला मोकळं याच्यासाठी. मग इथे ब्रश वगैरे झाल्यानंतर ना मी बाहेर जाते आणि बघा सूर्य थोडा थोडा उगवलेला दिसतो आणि किती छान वाटतं बघा. आणि खरंच हे तुम्हीही ट्राय करा. पहिल्या वेळेस ना करताना खूप म्हणजे त्रास होतो उठायला, पण एकदा सवय झाली ना खरंच काहीच वाटत नाही. आणि किती छान वातावरण बघा आणि कोणीच उठलेलं नाही, इकडे तिकडे बघितल्यानंतर ना कोणीच दिसत नव्हतं, मीच फक्त उठलेले असते रोज. मग इथे बाहेरचं वगैरे सगळं मला झाडून घ्यायचं असतं. हे चप्पल वगैरे जे आहेत ना ते मी व्यवस्थित सगळे सेट करत असते जिथल्या तिथं, कारण खुशू ना इकडे तिकडे टाकते, ते घालून फिरते, त्याच्यासाठी इकडे तिकडे पडलेले असतात. मग त्याच्यानंतर ना सगळं हे झाडून घेते मी.
जो वट्टा आहे तो खालचं सगळं व्यवस्थित झाडून घेते, कारण ते झाडल्याशिवाय काय मला फ्रेश वाटत नाही. जरी कचरा नसला ना तरी मला झाडायला आवडतं बाहेरचं रोजच, म्हणून मी झाडून घेत असते. मग खालचंही सगळं झाडून घेतलं आणि लगेच सडा मारून घेतला, कारण आपल्या इथे ना सडा मारून घेतातच. आणि रांगोळी जिथं काढते ना तिथं मी एक्स्ट्रा पाणी टाकत असते, त्याच्यावर रांगोळी काढली ना तर दिवसभर टिकते याच्यासाठी. आणि हीच रांगोळी असते माझी, दुसरी काही नाही. नंतर ना बघा ही हवा ती किती छान वाटते आणि स्कूल बस दिसली जाताना. आणि हे जे फुलं आहेत ना उमललेली ते आता देवपूजा करतानाच मी तोडणार आहे. त्याच्यानंतर ना लगेच बाहेरची इथे मी फरशी पुसून घेते आणि बाहेरची फरशी पुसून झाली ना थोडंसं वातावरण बघा चेंज झालेलं आहे. आणि लगेच इथे मी मधलीही फरशी पुसून घेणार आहे. सगळ्यात अगोदर इथे मी खिडकी ओपन करते, म्हणजे जी बाहेरची हवा आहे ना ते आतमध्ये येईल याच्यासाठी. हॉलमधला सगळा पसारा ठेवून ना इथे फरशी पुसायला घेतली. आता इथे ना मी काय करते माहिती आहे का, अगोदर सगळी फरशी पुसून घेते मग झाडून काढते, म्हणजे सगळं घर स्वच्छ होतं. आता तुम्ही कसं करता हे कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी सगळं झाडण्यात आणि मला खरंच खूप जास्त म्हणजे सगळ्या गोष्टी करायला टाईम लागतं. मग इथे सगळं घर वगैरे पुसून झाल्यानंतर ना किचन पुसलं, हॉल पुसलं, दुसरं जे बेडरूम आहे ना तेही पुसलं, पायऱ्या वगैरे. तर बघा किती स्वच्छ वाटत आहे आणि एकदम छान. त्याच्यानंतर ना मी केली आंघोळ. आंघोळ केल्यानंतर ना केस विचरून घेते आणि बघा माझी तुम्हाला अगोदर दाखवलं होतं बघा की माझे ना केस किती जास्त गळत होते, पण मी तो शॅम्पू वापरल्यानंतर ना माझे केस ना गळायचे खरंच थांबलेले आहेत. तुम्ही ना कंगवा बघू शकता, काहीच केस नाही, 2-3 केस फक्त तुटलेले आहेत आणि केसाची वाढ ही माझी चांगलीच आहे. इथे तुम्ही बघू शकता की मी किती जास्त केस कट केले होते आणि आता केस वाढतही आहेत. फक्त त्या शॅम्पूमुळे जे आपले हेअर डॅमेज झालेले आहेत ना ते पण रिपेअर करतं आणि खूप छान शॅम्पू आहे. तुम्हाला हवं तर त्याचीही लिंक देते आणि शॉर्ट व्हिडिओमध्येही दिलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता की आता किती वेळ विचारलं तरी फक्त एवढेच, नाही तर पूर्ण माझा कंगवा भरत होता, इतके माझे केस गळत होते. याच्या अगोदर मी तुम्हाला व्हिडिओ तो टाकलेलाच होता आणि त्याच्यावर मला हेच सोल्युशन भेटलं आणि खरंच शॅम्पू खूपच छान आहे. त्याच्यानंतर ना इथे ना मी आवरत आहे. मी ना सकाळी उठल्यावर ना केस 5 ते 7 मिनिट छान विचरत असते, म्हणजे दिवसभर ना मला विचरायची गरज पडत नाही आणि टाईमही भेटत नाही. मग इथे ना मी केस असंच पाठीमागं ना क्लच लावणार आहे, कारण स्वयंपाकामध्ये केस वगैरे जायला नको म्हणून. आता खूप जणांचे मला तशाही कमेंट येतात की स्वयंपाक करताना बांधत जा. हां, कधी बांधते कधी विसरून जाते. कसंही ह्या ड्रेसवर ही हेअरस्टाईल माझी छान सूट करत आहे की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर ना हे मी मॉइश्चरायझर मागवलेलं आहे, खूप छान आहे, एकदम असं चिपकत नाही काय नाही, आपली स्किन ना एकदम छान ग्लो दिसते याच्यासाठी. तर सकाळी हेच लावत असते मी. त्याच्यानंतर ना छान मसाज करते की आपलं मॉइश्चरायझर छान व्यवस्थित आपल्या चेहऱ्याला लागावं आणि छान मसाज करत असते अशा पद्धतीने. सकाळी ना थोडासा टाईम लवकर उठलं ना स्वतःला देता येते, पण उशीर जर झाला ना तर स्वतःला टाईमच देता येत नाही, बरोबर का? तुम्ही किती वाजता उठता हे कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर ना ही टिकली कंपल्सरी आहे. आता आपलं लग्न झालं म्हणल्यानंतर ना टिकली तर लावणं गरजेचंच आहे. मग इथे मी छान तयार झालेली आहे आणि कशी दिसत आहे मी कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर ना इथे ना मी डाळ शिजायला लावलेली आहे. आमच्या घरी ना कंपल्सरी डाळ असतेच, कारण सगळ्यांना खूप जास्त आवडते आणि खुशूही छान खाते. मग इथे मी दुधावरची साय काढून ठेवलेली आहे, कारण साय काढली ना याचं छान घरच्या घरी तूप बनवता येतं म्हणून, कारण मलाही साय आवडत नाही आणि खुशूलाही आवडत नाही आणि खुशूचे बाबा खात नाहीत. मग इथे खुशू उठली नव्हती म्हणून खुशूच्या बाबांसाठी आणि माझ्यासाठी इथे कॉफी करायला ठेवली, कारण कॉफीशिवाय काहीच होत नाही माझं. कितीही म्हणलं ना कॉफी सोडायची, पित्त होतं आहे तरी पण काहीच होत नाही. मग इथे कॉफी ना कपामध्ये टाकून घेतलेली होती आणि खुशूच्या बाबांना पाणी आणि कॉफी दिलं मी. मी हे कॉफी पिले. त्याच्यानंतर ना लगेच देवपूजा करायला घेतली. आता देव ना मी पितांबरीने कधीच घासत नाही. हे पिवळं चंदन मिळतं बघा, त्याने जर देव घासले ना तर आपले देव इतके छान चमकतात. आणि असं म्हणतात की देव पितांबरीने घासूच नये, त्याला चंदन लावूनच छान चोळून अंघोळ घालावी. तर हे तुम्हाला माहीत नसेल तर इथून पुढे असंच करा, कारण देवांना कधीच तसं घासू नये असं म्हणतात. मग देवाची पूजा वगैरे केली आणि लगेच घेतलं पारायण करायला. आता खूप जणांचे कमेंट आले होते की ताई तुम्ही कोणतं पारायण करता, तर हे करते मी श्री गुरुचरित्र पारायण. आता ह्याच्या ना खूप अटी आहेत, म्हणजे जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही 7 दिवसामध्येही करू शकता किंवा महिन्यामध्ये. त्या पहिल्या पेजवर सगळं दिलेलं आहे, पण नॉनव्हेज खायचं नाही, घरात बनवायचं नाही, त्याचबरोबर ना कांदा लसूण पण खायचं नाही. आणि तुम्हाला जर गहू, तांदूळ आणि भाकर ह्याच्यामधलं एकच खायचं असतं, हे असतं हे पारायणचं. आणि दुसऱ्याच्या घरी अजिबात खायचं नाही. आणि जर बाहेर हॉटेलमध्ये खायचं असेल तर पैसे देऊन खाऊ शकता. पूजा झाल्यानंतर ना खुशू तेवढ्यात उठलेली आहे आणि बघा <laughs> कशी करत रात्री तिला ना टोचेल म्हणून झोपेतच काढला, तर बघा तिचा मूड किती खराब झालेला आहे.
उद्या आणू ना आपण. आता आता जायचं नवीन ड्रेस आणायला? आता आणायचं नवीन ड्रेस आणायचा? कोणता कलर आणायचा? कोणता कोणता? तोपर्यंत हे घाल ना. कुठे गेला? कुठं टाकलास तो? कुठे टाकला? काय करू आता? ही ड्रेस घालू आणि मग नवीन आणू. मग असं उघडच जायचं नवीन ड्रेस आणायला? बरं, दूध दूध पिऊन जाऊ. हां, दूध देऊ? दूध देऊ?
बाबा बरोबर आंघोळ करून नवीन न्यू न्यू पिंक कलरचा ड्रेस आणू, ओके? हा काय?
तुझ्या बाहेर.
कुठं जाऊ बाहेर? तिकडे बघ. बापरे खुशू, मैयाला मारेलीस तू. जाऊ दे मग, बाय. जाऊ जाऊ मी? ठीक आहे, बाय बाय खुशू. दूध प्यायचं?
जेव्हा आहोंनी तिला समजवलं ना तेव्हाच ती शांत बसली. आणि आज मी बनवलेली आहे पनीरची भाजी, त्याचबरोबर डाळ तडका. आणि इथे ना माझा सगळा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. आता फक्त राहिल्या होत्या चपात्या. मग त्याही चपात्या मी करून घेतल्या, कारण तुम्हाला तर माहिती आहे की मी अगोदरच ना पीठ मळून ठेवत असते आणि माझ्याकडून ना पीठ ना जास्तच घट्ट झालं होतं, त्याच्यामुळे आता मला थोडासा बाहेर देऊन चपात्या लाटाव्या लागणार. पारायण असल्यामुळे 8:30 वाजेपर्यंत माझा सगळा स्वयंपाक होतो. आणि इथे ना मी चपात्या करत आहे. आता पीठ ना थोडंसं माझ्याकडून घट्ट झालं होतं, त्याच्यामुळे चपाती लाटायला जरा अवघड जात होती, बाहेर द्यावा लागत होता. आणि खुशी बघा आता किती छान खेळते. तिच्या बाबांना काम नसलं ना ती छान खेळते, माझ्याकडे येत नाही मला डिस्टर्ब करायला, पण तिचे बाबा नसले ना तर मग मला कामाचंही अवघडच आहे. मग इथे मी चपात्याही करून घेत होते, कारण मला नैवेद्य दाखवायचा होता आणि आज थोडासा उशीर झाला मला नैवेद्य दाखवायला, कारण खुशी खूपच जास्त रडत होती, तिला ना समजवण्यातच थोडासा वेळ गेला त्याच्यामुळे. मग इथे म्हणलं चला पटपट सगळ्या चपात्या करून घ्याव्या. आणि चपात्या झाल्या की इथे मी किचन वट्टा सगळा साफ करून घेतला. आणि बाहेर ना सकाळी बघितलं होतं की कैऱ्या खूप जास्त पडल्या म्हणून मला खूप जास्त वाईट वाटत होतं, पण म्हणलं चला याच्यापासून काहीतरी बनवता येईल. आणि मग इथे सगळे उठल्यानंतर ना बेडरूमही मी लगेच साफ करून घेत असते. आणि खुशू बघा असंच करते, मला खूप मला त्रास देते, <laughs> करू नको म्हणते. मग कसं तरी तिला समजावं, तिथे मी बेडरूम साफ केलं. आणि मग ह्यांची वगैरे आंघोळ झाल्यानंतर ना देवाला नैवेद्य दाखवलं. हे ह्यांचं ताट होतं आणि मी ना पनीर खाल्लं नाही. चला इथेच एंड करते, बाय.